नमस्कार शेतकरी मित्रांनो, आनंदाची बातमी. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी आजचे कापूस बाजारभाव वाढलेले आहेत. बघा, मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस सात हजार नऊशे रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तत्पूर्वी व्हिडिओला सुरू करण्या अगोदर आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी आज दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी कापूस बाजारभाव आपल्यापर्यंत लाईव्ह आलेले आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, मानवत येथे आज सुपर क्वालिटी कापूस सात हजार आठशे पंच्याण्णव रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. गेल्या आठवड्याच्या तुलनेमध्ये शंभर रुपयाने घट झालेली दिसत आहे. तसेच पुढील पावती बघा, मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस सात हजार आठशे तीस रुपये क्विंटलच्या दराने गेलेला आहे. आणि तसेच पुढील पावती मानवत येथे आजचे सुपर क्वालिटी कापूस सात हजार आठशे नव्वद रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. आणि तसेच पुढील पावती बघा शेतकरी मित्रांनो, मानवत येथे आजचे सर्वोच्च दर सुपर क्वालिटी कापूस सात हजार आठशे पंच्याण्णव रुपये क्विंटलच्या दराने गेलेला आहे.